ऐकावी भक्तांनो ऋषिपंचमीची कथा. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. बघा, भा म्हणजे ज्ञान आणि रत म्हणजे सेवा. ज्ञानाची सेवा करणारा हा परमपवित्र भारत देश आहे. या देशामध्ये हजारो ऋषीमुनी होऊन गेले. त्यांनी साधना करून संपूर्ण जीवनाचा शोध घेतला आणि मानव समाजाला आनंदी जीवनाचा राजमार्ग सांगितला. त्यांचे विचार समजून घेणे फार आवश्यक आहे. तसेच त्यांचे स्मरण आणि पूजन करणे हितावह आहे. भाद्रपद शुद्ध पंचमीला ऋषीपूजन केले जाते, त्याची कथाही समजून घेणे आवश्यक आहे. कोणतेही व्रत जेव्हा आपण करतो तेव्हा त्या व्रताची व्रतकथासुद्धा आवर्जून वाचावी किंवा ऐकावी. यामुळे त्या व्रताचं महत्त्व आपल्याला समजतं, ते व्रत का म्हणून करतात हेही समजतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या व्रताचा जो काही खराखुरा पूजाविधी असतो तोही आपल्याला समजत असतो. तुम्हा सर्वांना मी विनंती करते की हा व्हिडिओ, ही कहाणी संपूर्ण ऐका आणि कमेंट्समध्ये तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय, तुमच्या गावाचं, तुमच्या शहराचं नाव लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आम्हालाही कळेल की आपले जे प्रेक्षक आहेत ते कोणकोणत्या भागातून आपला व्हिडिओ पाहत असतात. चला कथेला सुरुवात करते. यातली पहिली कथा अशी आहे. नैमिषारण्यामध्ये सूत एके दिवशी शौनकादिकांना सांगू लागले, हे ऋषी, ब्रह्मदेवाने सीताश्व राजाला अनेक प्रकारची व्रते सांगितली. ती व्रते ऐकून सीताश्व राजा ब्रह्मदेवाला म्हणाला, हे सर्व देवांच्या भगवंता ब्रह्मदेवा, मी तुमच्याकडून अनेक प्रकारच्या कथांचे श्रवण केले. आता सर्व पापांचा नाश करणारे असे व्रत मला सांगावे. ब्रह्मदेव यावर म्हणाले, सर्व व्रतांमध्ये अतिशय उत्तम आणि सर्व प्रकारच्या पापांचा नाश करणारे अशा प्रकारचे ऋषीपंचमीचे एक व्रत आहे. या व्रतामुळे अंतःकरणामधील पापभावना नाहीशी होते. याबद्दलची एक कथा मी तुला सांगतो. उत्तक नावाचा एक ब्राह्मण विदर्भ देशामध्ये वास्तव्य करीत होता. सुशीला ही त्याची पतिव्रता पत्नी होती. त्यांना एक मुलगी व मुलगा होता. मुलाचे नाव सुविभूषण असे होते. मुंजबंधन झाल्यावर त्याने वेदशास्त्र पुराणांचा फार फार अभ्यास केला. मुलीचे लग्न मात्र उत्तकाने एका कुलीन माणसाशी शास्त्राप्रमाणे करून दिले होते. परंतु दुर्दैवाने तिला थोड्या काळातच वैधव्य प्राप्त झाले. त्यामुळे ती मुलगी माहेरी येऊन राहू लागली. तिचे दुःख पाहून उत्तक अतिशय दुःखी कष्टी झाला. त्याने आपल्या मुलावर सर्व जबाबदारी टाकली आणि पत्नी तसेच विधवा मुलीला घेऊन अरण्यामध्ये गंगातीरी येऊन राहिला. तेथे आश्रम काढून सर्वांना ज्ञानदान करू लागला. एके दिवशी एक आश्चर्य घडले. ती मुलगी परिश्रमाने फार दमून गेली होती. थकलेली ती बाहेरच्या एका शिळेवर बसली व तेथेच झोपली. अचानक तिच्या सर्व अंगामध्ये किडे निर्माण झाले. उत्तकाचे शिष्य आपले पाठ म्हणत होते. मुलीची अवस्था पाहून ते तिच्या आईकडे गेले आणि म्हणाले, ही मुलगी अत्यंत पवित्र आहे. ती एका शिळेवर झोपली होती, परंतु अचानक तिच्या सर्वांगात किडे निर्माण झाले.
ती बातमी ऐकून आई अत्यंत आश्चर्यचकित झाली. तिच्यावर दुःखाचे पहाड कोसळले. ती ताबडतोब आपल्या मुलीजवळ आली. आपल्या मुलीची अवस्था पाहून ती मोठमोठ्याने रडू लागली. रडता रडता ती बेशुद्ध पडली. थोड्या वेळाने ती शुद्धीवर आली. तिने तिला ऋषींच्या जवळ आणले व ऋषींना विचारले, कशामुळे हिच्या शरीरामध्ये किडे निर्माण झाले असावे? उत्तक ऋषी थोडा वेळ ध्यानस्थ बसले. त्यांनी पाहिले, पूर्वजन्मी हिने पाप केले होते. ही मुलगी ब्राह्मण कुळामध्ये जन्माला आली होती. एके दिवशी रजस्वला असताना तिने भोजनाच्या सर्व पदार्थांना हात लावला. आपण रजस्वला आहोत हे तिने कुणालाही कळू दिले नाही. हे तिचे पाप तिला या जन्मी भोगावे लागत आहे. त्यामुळे तिच्या सर्व शरीरामध्ये किडे निर्माण झाले. रजस्वला स्त्री ही 3 दिवस अपवित्र असते, चौथ्या दिवशी शुद्ध होते. तिने आणखीन एक पाप केले. ऋषिपंचमीचे व्रत श्रवण करून सुद्धा तिने ते व्रत केले नाही. त्यावेळी त्या मुलीची आई म्हणाली, या व्रताविषयी आपण मला माहिती सांगा. त्यावेळेस उत्तक ऋषी म्हणाले, ऋषिपंचमीचे व्रत हे सर्वश्रेष्ठ व्रत आहे. या व्रताचे आचरण केले तर सर्व प्रकारचे दोष नाहीसे होतात. तसेच त्या स्त्रीला अखंड सौभाग्य देखील प्राप्त होते. शास्त्रशुद्ध पद्धतीने हे व्रत करायचे असते. भाद्रपद महिन्यातल्या पंचमी तिथीला हे व्रत आपण करू शकतो. या दिवशी नदी किंवा सरोवरामध्ये जाऊन त्यामध्ये मंगल स्नान देखील करायचे असते. त्यानंतर मंडपामध्ये शुद्ध आसनावर ऋषींची स्थापना करावी. त्यांना परम श्रद्धेने स्नान घालावे, चंदन लावावे, गंध लावावे, अनेक प्रकारची फुले वाहावीत, पत्री देखील वाहाव्यात. तसेच यज्ञोपवीत ज्याला आपण जानवं म्हणतो तर ते देखील अर्पण करावे. आणि शुद्ध अंतःकरणाने आपण पुढील प्रमाणे म्हणावं: कश्यप, अत्री, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी, वसिष्ठ या सप्तऋषींना मी दिलेले अर्घ्य ते ग्रहण करोत, ते माझ्यावर कृपेचा वर्षाव करोत, असे म्हणून नंतर ऋषिपंचमीची कथा पठण किंवा श्रवण करावी. त्यानंतर अनेक प्रकारच्या शाकांचा उपहार करावा. त्या दिवशी मनामध्ये सदैव ऋषींचे ध्यान करावे. हे व्रत जो आचरण करील त्याला सर्व तीर्थांमध्ये मंगल स्नान केल्याचे पुण्य लाभेल व त्याचे फळ देखील प्राप्त होईल. तसेच अनेक प्रकारचे दान केल्याचे पुण्य लाभेल. या व्रताने पुत्रपौत्रादी संतती प्राप्त होत असते. ब्रह्मदेव म्हणतात, राजा सीताश्वा, हे व्रत पूर्वी उत्तक ऋषींनी आपल्या स्त्रीला सांगितले होते. ते व्रत आज मी तुला सांगितले. याचे अवश्य पालन करावे. त्यामुळे सर्व पाप नाहीसे होते. आता आपण दुसरी कथा ऐकूया. बघा, एके दिवशी धर्मराजाने श्रीकृष्णांना विचारले, आपणापासून मी अनेक व्रतांचे श्रवण केले, परंतु सर्व पापांचा नाश करणारे आणखी एखादे व्रत आपण मला सांगावे ही आपणास प्रार्थना आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे धर्मराज, ऋषीपंचमीचे व्रत मी तुला सांगत आहे. या व्रतामुळे सर्व पापांचा नाश होतो. ऐका धर्मराजा, जी स्त्री रजस्वला असून घरातील सर्व पदार्थांना स्पर्श करते, घरची सर्व कामे करते, तिला मोठे पाप लागते.
रजस्वलेला लांब का ठेवले जाते याचे कारण मी तुम्हाला सांगतो. पुरातन काळी इंद्राने वृत्रासुराला ठार केले. वृत्र हा ब्राह्मण होता, त्यामुळे इंद्राला ब्रह्महत्येचे पातक लागले. त्या पातकामुळे इंद्राचे सर्व तेज नाहीसे झाले. या पातकापासून आपली सुटका व्हावी म्हणून इंद्र ब्रह्मदेवाकडे आला. इंद्राची दुःखी अवस्था पाहून ब्रह्मदेवांना दया आली. त्यांनी इंद्राला ब्रह्महत्येपासून मुक्त केले. ब्रह्महत्येचे 4 विभाग केले व 4 ठिकाणी वाटले. एक विभाग प्रज्वलित अग्नीमध्ये अर्पण केला, दुसरा नदीमध्ये अर्पण केला, तिसरा पर्वतांच्या शिखरावर आणि वृक्षांमध्ये अर्पण केला, तसेच चौथा विभाग स्त्रीच्या रजामध्ये ठेवला. हे धर्मराजा, ब्रह्मदेवाच्या आज्ञेवरून रजस्वला स्त्रीला प्रयत्नाने दूर ठेवावे, कारण ती 3 दिवस अपवित्र मानली जाते. चौथ्या दिवशी पतिसेवेपुरती तिला शुद्धी प्राप्ती होते. पाचव्या दिवसापासून ती धर्मकार्य करू लागते. रजस्वला स्त्रीच्या हातून संपर्काने काही पाप घडले असल्यास त्याचा नाश करण्याकरता हे ऋषिपंचमीचे व्रत तिने करावे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, या व्रतासंबंधी पूर्वी एक कथा घडली, ती मी तुला सांगतो. कृतयुगामध्ये विदर्भ देशाच्या राजधानीमध्ये श्वेनजीत नावाचा न्यायकुशल राजा राज्य करीत होता. त्या नगरीमध्ये सुमित्र नावाचा एक ब्राह्मण सर्वांचे कल्याण करीत होता. त्याच्या पत्नीचे नाव जयश्री असे होते. ती स्त्री अतिशय पतिव्रता होती आणि मनोभावे आपल्या पतीची सेवा देखील करायची. आपल्या पतीबरोबर रोज ती शेतात जाऊन काम देखील करायची. हे धर्मराजा, एके दिवशी ती रजस्वला असताना तिने सर्व कामे केली. घरातील वस्तूंना, भांड्यांना स्पर्श केला. काही काळाने तिचा मृत्यू झाला. त्यानंतर तिच्या पतीचे देखील निधन झाले. जयश्रीने रजस्वला असताना कामे केली, त्यामुळे ती श्वानाच्या रूपात जन्माला आली आणि सुमित्र ब्राह्मण हा बैलाच्या रूपामध्ये आला. सुमित्र ब्राह्मणाचा मुलगा सुमंत हा आपल्या गुरूंची आज्ञा पाळत होता, तसेच आई वडिलांची देखील सेवा करीत होता. सर्वांची मनोभावे सेवा तो करायचा. एके दिवशी आपल्या वडिलांचे श्राद्ध करताना तो आपल्या चंद्रावती पत्नीस म्हणाला, हे प्रिये, आज आमच्या वडिलांचे श्राद्ध, त्यामुळे तू भोजन तयार कर. पतीच्या आज्ञेवरून चंद्रावतीने सुग्रास स्वयंपाक तयार केला. खिरीचे भांडे चुलीवर ठेवले आणि त्यामध्ये सर्पाने गरळ टाकली. ही क्रिया कुत्री झालेल्या जयश्रीने पाहिले. हे पायस जर ब्राह्मणांच्या पोटामध्ये गेले तर ते मृत्यू पावतील, त्यामुळे आपल्या पुत्राला ब्रह्महत्येचे पाप लागेल. या विचाराने ती कुत्री भयभीत झाली आणि घाबरून अचानक आत येऊन स्वयंपाकाला स्पर्श करून तिने तो विटाळून टाकला. चंद्रावतीने हे कृत्य पाहिले, ती अतिशय संतापली. तिने पळत जाऊन जळक्या लाकडाने श्वानावर मोठा प्रहार केला व तो सर्व स्वयंपाक टाकून दिला आणि सर्व भांडी स्वच्छ धुवून पुन्हा स्वयंपाकास सुरुवात केली. सुमंताने शास्त्रशुद्ध पद्धतीने श्राद्ध केले. ब्राह्मणांचे भोजन झाल्यावर त्यांची उष्टी पाने जमिनीत पुरून टाकली, त्यामुळे ते श्वान भुकेलेच राहिले. आपला पती जो बैल झालेला आहे त्यास ते श्वान म्हणाले, आज मला काहीच खायला मिळाले नाही, मला फार भूक लागली आहे.
आज खिरीच्या भांड्यात सर्पाचे विष पडले होते म्हणून मी भांड्यांना स्पर्श केला. त्यामुळे रागाने सुनेने मला मारले. तेव्हा बैलाने सांगितले, मलाही शेतामध्ये खूप काम करावे लागले, आज मला खूप कष्ट पडले. हे सर्व भाषण त्यांचा मुलगा सुमंत याने ऐकले होते. हे आपले आईवडील आहेत हे त्याने ओळखले. मग त्याने त्या दोघांना खूप खायला प्यायला दिले. सुमंत विचार करू लागला आणि माझ्या आईवडिलांची अशी अवस्था का झाली हे पाहण्यासाठी तो अरण्यामध्ये निघून गेला. तेथील ऋषींना त्याने विचारले, माझ्या आईवडिलांना पशुचा जन्म का प्राप्त झाला हे मला सांगावे. मागील जन्मामध्ये त्यांचे आचरण शुद्ध होते, तरी आता या पापातून ते कसे मुक्त होतील हे आपण सांगावे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे राजा, असा दुःखित होऊ नकोस. तुझ्या आईवडिलांच्या मुक्तीचा मार्ग मी सांगतो. मागील जन्मी आई एके दिवशी रजस्वला असताना तिने घरातल्या सर्व वस्तूंना स्पर्श केला, त्यामुळे ती श्वानाच्या जन्मात आली आणि तुझ्या वडिलांनी तिच्याशी संपर्क केला, त्यामुळे त्यांना बैलाचा जन्म प्राप्त झाला. आता या दोघांची मुक्ती व्हावी असा विचार तू करत असेल तर 7 वर्ष ऋषीपंचमीचं व्रत अतिशय श्रद्धेने कर आणि शेवटी त्या व्रताचे उद्यापन कर. आपल्याला अनुकूल असेल त्याप्रमाणे खर्च करावा. भाद्रपद शुक्ल पंचमी तिथीला नदीवर जाऊन आघाड्याच्या काड्यांनी दात साफ करावेत. आयुष्य, यश, कीर्ती दे अशी आघाड्याची प्रार्थना करावी. 7 दिवस स्नान करावे. तीळ आणि आवळे एकत्र करून ते केसाला लावावेत. केस स्वच्छ करावेत. शुद्ध वस्त्रे परिधान करावीत आणि त्यानंतर म्हणावे, कश्यप, अत्री, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी, वसिष्ठ आणि साध्वी अरुंधती या दिव्य मंत्रांनी ऋषींची पूजा करावी. हे ऋषीपंचमीचे व्रत केल्यामुळे ऋतुसंपर्काचा संपूर्ण दोष नाहीसा होतो. ऋषीपंचमीचे महात्म्य ऐकून सुमंत सर्वांची आज्ञा घेऊन घरी आला. ऋषींच्या सांगण्याप्रमाणे स्त्रीसह ऋषीपंचमीचे व्रत केले. त्याचे फळ आपल्या आईवडिलांना अर्पण केले. त्या पुण्याईने त्याचे आईवडील पशुयोनीतून मुक्त झाले. काया, वाचा, मनाने केलेले सर्व पाप या ऋषीपंचमीच्या व्रताने नाश पावते. अनेक प्रकारच्या व्रतांचे जे पुण्य असते ते एका ऋषीपंचमीच्या व्रताने प्राप्त होते. जी स्त्री या व्रताचे आचरण करते तिला चिरंतन सुख लाभते. घरात मुले नातू खेळू लागतात. इहलोक व परलोक सुखी होतो. कीर्ती दिगंतर राहते. ही कथा परमश्रद्धेने श्रवण केली तर त्यानेही पापे नाहीशी होतात. अंतःकरणामध्ये पुण्याईचा वेल वाढू लागतो. त्याला आनंदाची फुले प्राप्त होतात. त्यांचा सुगंध दाही दिशांना पसरतो. म्हणून हे धर्मराजा, तुला मी हे व्रत सांगितले. तर मंडळी, अशी होती ही ऋषीपंचमीची दुसरी कथा. यापैकी तुम्ही या दोन्ही कथा ऐकल्या तरी पण चांगलं आहे, कोणतीही एक ऐकली किंवा वाचली तरी पण चांगलं आहे. ही कथा तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, जेणेकरून जे कोणी ऋषीपंचमीचं व्रत करेल त्या सर्वांना ही कथा ऐकता येईल. आता आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आपापली काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा.
साईडला दिलेलं घंटीचं बटन जर तुम्ही दाबलं तर तुम्हाला आपले प्रत्येक व्हिडिओ येत राहतील, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिला, ही कथा ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना ऋषीपंचमीच्या व्रतासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.